समोर कॅमेऱ्याकडे बघा. लोटा खुर्ची पुढे. थोडं पुढे या ना. तुम्ही नाही, तुम्ही
दादा, तुम्ही या ना अलीकडे.
आई कुठे गेली?
हा, रेडी रेडी. हा, इकडे बघा समोर. एक मिनिट, एक मिनिट. ताई, इकडे बघा समोर. Okay, thank you.
Thank you.
कार्यक्रम चुकवलेला नाही. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचणी, मागच्या वेळेस तर खूप अडचणीमध्ये असताना सुद्धा ते ऐन वेळेवरच आले होते कार्यक्रमाला. याही वर्षी आले, म्हणजे प्रत्येक वर्षी ते कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात. यानंतर मी शेवटचा म्हणजे आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होतो, तर मी आभार प्रदर्शनासाठी आमचे आदरणीय पटले बहादूर सरांना विनंती करून त्यांनी आभार प्रदर्शनाचा हे करावं. राज्यस्तरीय बौद्ध धम्मांतर्गत सर्व धर्मांतरितांचा वधूवर परिचय मेळावा हा प्रबुद्ध युवा परिवर्तनवादी विचार मंचातर्फे आयोजित करण्यात आला आहे. दरवर्षी हा परिचय मेळावा घेण्यात येत असतो. या मेळावा घेण्यामागचा हा उद्देश असतो का सर्व जाती धर्मातील मुला मुलींनी कुठल्याही प्रकारचा जातीभेद न पाळता जाती तोडो मानव जोडो, जात विरहित समाज निर्माण करूया या अंतर्गत आपण या कार्यक्रमाचं आयोजन करीत असतो. हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यामागचा परत उद्देश असा असतो की सर्वांनी पोटजातीमध्ये जे आहेत पोटजातीसुद्धा पाळू नये, पोटजातीमध्येच काही वधूवर लग्न करतात हे म्हणजे योग्य नाही आहे. म्हणून आपण त्याचा एक मागोवा घेऊन आपण समाजामध्ये थोड्या प्रमाणात का असेना आपण एक जागृती तयार करत आहोत आणि म्हणून हे दरवर्षी या मेळाव्याचं आपण आयोजन करत आहोत. आणि आज हा जो मेळावा आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक किसनराव मोरे सर होते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटक आणि मार्गदर्शक ॲडव्होकेट वैशाली डोळस मॅडम होते. प्रमुख पाहुणे म्हणून आजच्या कार्यक्रमाचे डॉक्टर भगवान धांडे सर, आदरणीय ससो खंडाळकर सर, प्राध्यापक कीर्तिलता पेटकर मॅडम होत्या आणि उपस्थित सर्व मान्यवरचे या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी सर्वांचे स्वागत, धन्यवाद देतो आणि थांबतो.
प्रबुद्ध युवा परिवर्तनवादी विचारमंच छत्रपती संभाजीनगर यांनी आज जो आंतरजातीय आंतरधर्मीय बौद्धजनांचा वधूवर मेळावा घेतला, त्यासाठी या ठिकाणी प्राध्यापक किशन मोरे सर अध्यक्ष होते. पेटकर कुटुंबाने हा आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या देशातल्या जातीव्यवस्थेचं निर्मूलनही झालं पाहिजे आणि सगळ्यांचे संसारही आंतरधर्मीय आंतरजाती असले तरी सुखाचे नांदले पाहिजे, यासाठी काही व्याख्यानांचं आयोजन केलं. त्याचबरोबर वधूवरांचा परिचयही या ठिकाणी करून देण्यात आला. असे उपक्रम समाजामध्ये झाले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. त्यासाठी जो हा रामभाऊ पेटकरांनी आणि कीर्तिलता पेटकरांनी कार्यक्रम घेतला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.